तर आठवणीने काल सभेला आलते तर मला विचारलं जवळ घेऊन की अरे म्हटले त्या मुस्लिम बांधवांच्या घरी आपण जाऊन आलो तेव्हा दुःख होतं, पण आपण त्यांना काही मदत करायला पाहिजे. तर आज ते लगेच मदत पाठवली. म्हणजे बघा नेता कसा आहे बघा जरा, तो विशेष वाटतं मला, म्हणजे किती लक्षात ठेवलं सगळ्या गोष्टी.
सोहेल, इकडे ये सगळं.
हा साहेब, हे जे कुटुंब आहे ना, इथं आलेलो होतं आम्ही आता. एक मिनिट हा.
ओपन करा.
एक सेकंड, स्क्रीन रेकॉर्ड करा. असं, थांबा. नाही करतो, चालू आहे ना, चालू आहे ना. हे धर. हे धर इथून असं. इथे धर, हे धर, धर ना महेश, खाली धर. हा, ते कुटुंबाला घ्या इथं आधी. इकडे उजड.
हे ते काय करतो तू?
अरे थांबा, नाही, ते राहू दे, ते जाऊ दे. तुम्ही बोला फक्त. हा, इथे या. हा, इकडे पुढे घ्यायचं. हा.
बाई, जय महाराष्ट्र. बाई, बाई, नगर परिषदच्या निवडणुकीच्या वेळेला आपण सभेच्या आधी आपण आला होता स्वतः की जिथे मुस्लिम समाजाचे आपले एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये त्याचे आजोबा जे आहेत अजीज आयुब इनामदार आणि वडील आहे अफसर अजीज इनामदार. हे खरं तर खूप अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असताना त्या लहान लहान बाळांना खरं तर एका पाण्याच्या ठिकाणी ते गेले होते आणि त्यांचा दोघांचाही बुडून मृत्यू झाला. आपण स्वतः आला, त्या कुटुंबाला आधार दिला आणि आज त्यांच्या इथे कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही आलो आहे. आपण कालच्या सभेला आले होतात आणि आपण अतिशय संवेदनशीलपणे त्या ठिकाणी विचारलं होतं की त्या मुस्लिम बांधवांना आपण जे भेटलो त्या कुटुंबाला काही मदत गेली की नाही गेली. तर म्हटलं भाई मदत राहिली तर तुम्ही आठवण केली आणि आज मुंबईहून आदरणीय रामशेठ रेपाळे आणि आदरणीय बाजीरावजी चव्हाण ही दोन्ही मंडळी आपल्या आदेशानुसार आज इथे आले आहेत जुन्नर शहरामध्ये आणि त्यांचे हे आजोबा आहेत, यांच्याशी आपण बोला. त्यांना आम्ही ही मदत आपण जी पाठवली आम्ही त्यांच्या हातामध्ये देतोय. सामने देखो, बोलू आता. हा, बोला. पुढे जरा, हे पुढे.
हां, बोलूया ना.
वो हमारे बच्चे हैं ना, हमारे बच्चे हैं ना, मृत हो गए क्या, पानी के अंदर डूब के मृत हो गए.
जोर से बोलो, जोर से.
इसलिए हम मदद चाहते हैं गरीबों के वास्ते है. साहब, हमारे को विनती करो, जो भी मदद है तो हमको दो. बस बच्चे की दुआ है, उसके बाप की दुआ है और साहब की दुआ है. बस हमारे यही बोलना है, बस दे दो.
साहेब बोला. साहेब, तुम्ही बोला आता.
लोग आपके साथ में है. देखो, बहुत ही जो घटना हुई है वो बहुत ही दुखद है घटना, दुर्भाग्यपूर्ण है और बहुत दुख की बात है. जो बच्चे गुजर गए आपके वो एक्सीडेंट में, वो सभी के लिए बहुत बुरी खबर है और बुरी घटना है, आपके परिवार के लिए भी और समाज के लिए भी. और हम लोग देखो पूरे आपके साथ है, शिवसेना आपके साथ है, मैं भी आपके साथ है. ये तो अभी हम लोग आपको जो सहयोग कर रहे हैं, मदद कर रहे हैं, ये तो हमारा फर्ज है, तो हमारी जिम्मेदारी है. और आगे भी जब भी कुछ भी तकलीफ है, कुछ भी आपको जरूरत है, तो कभी भी आप बताइए हमारे लोगों को, हमारे लोग आपके साथ में खड़े रहेंगे. हाँ.
ते द्या.
साहेब, धन्यवाद.
साहेब, त्यांना ते आता मदत देतोय.
ठीक आहे, ठीक आहे, द्या द्या. आणि त्यांना काय आणखी काय प्रॉब्लेम आहे ते विचारून घ्या.
होय सर.
काय त्यांना अडचणी आहेत तेही विचारून घ्या.
होय सर.
पण त्या उभे राहू आपण. हा, ओके.
जी जी सर. सर धन्यवाद, thank you.
Sharad Sonawane, चला, धन्यवाद.
जी सर. धन्यवाद, thank you sir.
सगळ्यांना.
रामबाई पण आहेत.
रामबाई पण आहेत साहेब.
राम रेपाळे पण आहेत.
हो. करत राहा. राम रेपाळे पण आहेत.
होय होय.
बाजीराव पण आहेत.
Thank you sir.
आमदार.
धन्यवाद सर, thank you. तालुक्याच्या वतीने मी आभार मानतो, आमच्या जनतेच्या वतीने आपल्या. धन्यवाद सर.
ते आभार काय, याच्यामध्ये आपली जबाबदारी आहे.
Yes sir, thank you.
ते दिले ना?
3 महीने पहले एक दुर्घटना हुई थी हमारे मोहल्ले में. अफसर इनामदार, इनके लड़का और लड़की, इनका पानी के तालाब में डूबकर इंतकाल हुआ था. उसका नाम है अफान अफसर इनामदार, 10 साल का था ये बच्चा, और रिफत अफसर इनामदार 7 साल की थी ये बच्ची. इन दोनों का पानी में डूबकर इंतकाल हुआ था. और उसके बाद हमारे राज्य के उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहेब यहाँ पर आए थे और उन्होंने एक आश्वासन दिया था कि जो भी हमसे मदद बनेगी हम वो मदद करेंगे. आमदार साहब भी थे उस वक्त में, तो आज वो मदद लेकर यहाँ पर आए हैं. मैं मुख्यमंत्री माननीय एकनाथ जी शिंदे साहब इनका आभार व्यक्त करता हूँ और हमारे आमदार साहब का भी आभार व्यक्त करता हूँ कि उन्होंने ये मदद पहुँचाई हमको.
महाराष्ट्र हा खडकचा एरिया आहे जुन्नर शहरामध्ये. जुन्नर शहरामध्ये जुन्नर नगरपालिकेचे इलेक्शन चालू होते आणि त्यावेळेस एक काळाचा घाला या परिसरात पडला. 22/11च्या रोजी क्रिकेट खेळण्यासाठी ही दोन लहान लहान मुलं, एक 10 वर्षाचा आणि एक 7 वर्षाची लहान मुलगी, अफान आणि रिफत, हे क्रिकेट खेळायला गेले आणि 4 वाजता शोध मोहीम सुरुवात झाली दादा.
पोलिसांना कळवलं गेलं. परिसरातले, जुन्नर शहरातले असंख्य लोक त्यांना शोधण्यास सुरुवात झाली आणि 9:30च्या दरम्यान ते मुलं एका शेततळ्यामध्ये डुबून त्यांचा अंत्यविधी झाला. हे लक्षात आल्यानंतर ह्या पूर्ण परिसरावर, जुन्नर शहरावरती पूर्णपणे जुन्नर शहर हे काळाच्या ओघामध्ये सगळेजण दुःखामध्ये गेले होते. याच्या पलीकडची गोष्ट, ज्यावेळेस ही गोष्ट आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार दादा शरददादा यांच्याजवळ ही गोष्ट आम्ही मांडली, त्यावेळेस दादांनी इथे येऊन त्यांना त्या घराला भेट दिली. इलेक्शन चालू होते, इलेक्शनचा शेवटचा दिवस होता आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री त्यांची सभा होती. शेड्यूल खूप बिझी होतं आणि आम्ही सहज 4-5 जणांनी, समीर भाऊ असेल, मी असेल, दर्शन भाऊ असेल, अशा 4-5 कार्यकर्त्यांनी, माझ्याबरोबर पप्पू असेल, अक्षय मंत्री असेल, रिजवान असेल, या सगळ्यांनी आम्ही दादांजवळ एक गोष्ट म्हटलो, दादा ही वाईट घटना घडलेली आहे, जर उपमुख्यमंत्री साहेब सभेच्या टायमिंगला त्या कुटुंबाला जर भेटले तर खूप चांगली गोष्ट होईल, त्यांचं सांत्वन होईल, त्यांना काही मदत लागली तर मदत होईल. त्यावेळेस मी दादांना ही रिक्वेस्ट केल्यानंतर एवढा बिझी शेड्यूलमध्ये प्रोटोकॉल तोडून दादांनी राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांना प्रोटोकॉल सोडून एकनाथ भाईंना या घराच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी घेऊन आले. प्रथमतः मी असं सांगेल तुम्हाला का ह्या तालुक्याचे जे आमदार आहेत हे आमदार नसून आपल्या जीवाभावाचे, आपल्या घरातले आणि आपल्या प्रत्येक कुटुंबाचे घटक म्हणून काम करतात. म्हणून त्यांनी त्या प्रोटोकॉल तोडून त्या गोष्टीची दखल घेतली आणि भाईंना इथं घेऊन आले. आणि त्यावेळेस एकनाथ भाईंनी एक शब्द दिला की ह्या कुटुंबाला मी मदत करेल आणि त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊन दादांनी कंटिन्युअस फॉलोअप घेऊन आज त्या कुटुंबाला आणि राम रेपाळे साहेबांनी फॉलोअप घेऊन ही आज मदत इथं पोहोचवलेली आहे. असंख्य आमच्या जुन्नरकरांकडून आणि इथलच्या सर्व स्थानिकांकडून खरंच ही गोष्ट आज खूप महत्त्वाची आहे का एखादी दुःखद घटना घडल्यानंतर गरीब कुटुंबाला मदत करणं आणि धावणं हे खूप गरजेचं आहे आणि त्या गोष्टीसाठी दादांनी खूप फॉलोअप घेतला आणि दादांनी ती गोष्ट पूर्ण केली. प्रथमतः मी दादांचे खूप आभार मानतो आणि भाईंचे पण मी आभार मानतो. पण आज माझ्यामध्ये तरी असा नेता होणे नाही, आज तालुक्यामधून तळागाळातल्या लोकांपर्यंत मदत पोहोचवणं आणि आपण त्या कुटुंबाचा घटक म्हणून त्या कुटुंबापर्यंत पोहोचणं, तर हॅट्सऑफ आहे दादा. बोलणं मला आज मी भावनिक झालो ह्या गोष्टीमुळं, पण दादा खरंच धन्यवाद. आणि मी भाईंचं पण खरंच आभार मानतो का आज एक छोट्याशा शहरामध्ये एक दुःखद घटना घडल्यानंतर त्या कुटुंबाला ती मदत पोहोचवली गेली. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आपल्याला कल्पना आहे की सभेची वेळ झालेली होती आणि त्यांना पुढे दोन सभा होत्या.
अशा परिस्थितीमध्ये ही जी घटना झाली होती ती अतिशय जुन्नरला दुःखाच्या बहुसागरामध्ये घेऊन गेली. खरं तर कुणाची मुलं अशी जाऊ नये. आणि विषय म्हणजे दोन्ही लहान मुलं गेली, एक 10 वर्षाचं, एक 7 वर्षाचं, सख्खे बहीण भाऊ गेले. वडील बाहेरगावी होते, आई त्यांच्या, त्याचं नाव हिना आहे आईचं नाव. आईला खूप दुःख झालं. मी आलो त्यावेळेला ती अक्षरशः कोसळलेली होती आणि खूप वाईट घटना घडली होती. आम्ही सर्व त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. खरं तर मयूर भाऊ असेल, समीर भाऊ असेल, दर्शन असेल, रिजवान असेल, आमचा मंत्री साहेब असेल, या सर्व या राजू असेल, या सर्व लोकांनी तात्काळ आम्ही इकडे येणं केलं हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटल.
राजू
त्यांचे लहान लहान मुलांचे मृत्यूदेह मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. भाई, एवढी वाईट गोष्ट घडली. आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना मी बोललो की साहेब 2 मिनटं जाऊन येऊ. खरं तर पोलिसांचं असं म्हणणं होतं की साहेब हा तिकडं रूट आणि फार उलटा रूट आहे, आपला सभा एका बाजूला आहे आणि हे लोकं राहतात एका बाजूला. पण मी म्हटलं साहेब ह्या प्रसंग इतका वाईट आहे, आपण नाही गेलो तर ते योग्य वाटणार नाही. साहेबांनी सुद्धा सगळा प्रोटोकॉल बाजूला ठेवला आणि पोलिसांना सांगितलं की आमदार जे म्हणतील ते मला ऐकावं लागेल. आणि सभा चालू व्हायच्या अगोदर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब इथं आले, इथे खुर्चीवर बसले, त्या कुटुंबाशी बोलले, त्या मुलांच्या आईवडिलांशी बोलले आणि अक्षरशः परिस्थिती पाहिलं तर त्यांना इतकं वाईट वाटलं. त्यामुळे त्यांनी निर्णय केला. खरं त्यावेळी आचारसंहिता होती या शहरामध्ये म्हणून त्यांना मदत देता नाही आली. काल आले होते जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कालच्या सभेला आले होते ते ओतूर या ठिकाणी आणि सहज माझ्या कानामध्ये बोलले, अरे त्या मागच्या वेळेला त्या मुलं जी आपली गेली, लहान लहान छोटी छोटी बाळं जी गेली, त्यांच्या कुटुंबाला आपली मदत गेली की नाही गेली? म्हटलं साहेब मदत राहिली, त्याची आचारसंहिता होती. म्हटलं आता शहरामध्ये तर आचारसंहिता नाही आहे, मी उद्याच्या उद्या रामभाई रेपाळे आणि आदरणीय बाजीराव चव्हाण यांना मी पाठवतो आणि एक रक्कम एक आपल्याला जेवढी करू. आणि मला असं वाटतं की एक चांगली रक्कम, मी माझ्या तोंडाने रकमेचं नाव घेणार नाही, ते मला शोभणे वाटत नाही, पण एक चांगली रक्कम शिवसेना परिवाराने, आमच्या कुटुंबाने, शिंदे साहेब ह्या कुटुंबाचे आमचे प्रमुख आहेत, आमचं आपल्या सर्वांचं नेतृत्व आहे आणि अतिशय संवेदनशील नेते. खरं तर आपल्याला माहीत आहे की कुठलीही घटना घडली आपल्यामध्ये बिबट्यामध्ये तिघांचे हल्ले झाले होते, लहान लहान बाळं 3 गेली एका महिन्यामध्ये. या राज्यातून कोणीच खाली नाही आलं.
त्या काळामध्ये ना पालकमंत्री आले ना वनमंत्री आले, तर सगळ्यात पहिल्या कोण आले? तर सगळ्यात पहिल्यांदा एकनाथभाई शिंदे आले. राजासारखं मन आणि मनासारखा राजा. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा की अशा परिस्थितीमध्ये त्या सगळ्यांच्या डोक्यावर हात फिरवला आणि त्यांनासुद्धा उभं केलं, त्यांनासुद्धा आर्थिक मदत पाठवली. एवढा मोठ्या उंचीवरचा नेता, आपण नेते खूप लांबून पाहतो, सगळे मंडळी खूप लांबून टीव्हीवर पाहतो, पण एवढ्या तळागाळामध्ये येणं आणि खाली जमिनीवर बसून त्यांच्याशी संवाद करणं आणि त्याही त्यांनी कुटुंबाला उभं करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. खरं तर VIP protocol तोडले सर्व साहेबांनी आणि खरं तर सर्वसामान्याच्या हृदयामध्ये घर करून सोडलं आहे. आज ही मदत पाठवली, माझ्या अंगावर काटा उभा. अरे शरद, आपल्या ठरल्याप्रमाणे बाजीरावला बाबरेपर्यंत पाठवलं साहेबांना मी. खरं तर साहेब तेवढे धन्यवाद कमी आहे. आज महाराष्ट्र जो उभा आहे ना, ते तुमच्या संवेदनशीलतेमुळे उभा आहे. मी शिवभूमीचा आमदार म्हणून मी निश्चितपणे मी ह्या गोष्टीला आज या गरीब माणसाला, बघा मोठ्या माणसाला कोणी जपतं, आज मोठ्या माणसाला कोणी जपतं, पण गरिबांना जपणं ही फार मोठी गोष्ट आहे. तर मी आज या कुटुंबाचं सांत्वन करायला आलो आहे. जी रक्कम साहेबांनी पाठवली तो संपूर्ण त्यांच्या हातामध्ये दिले. तुम्ही पाहताय आज त्यांच्या आजोबाची काय परिस्थिती आहे. त्याच्या आईवडिलांना 10 मिनिटामध्ये ते येतीलच, परंतु जी जबाबदारी आमच्याकडे होती साहेबांनी ती पूर्ण केली आणि दिलेला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व म्हणजे कोण असेल तर ते या राज्यामध्ये केवळ एकनाथभाई शिंदे आहे, हे मला आपल्याला अभिमानाने सांगावं लागेल. मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर ते मला बोलले आणि तर काय धन्यवाद व्यक्त करतो माझे, हे तर माझं कर्तव्य आहे. आणि स्वतः ह्या कुटुंबाशी व्हिडिओ कॉलवर बोलले, आपण सर्वांनी पाहिलं आहे. भाई तुम्ही आहात म्हणून आम्ही सगळे मंडळी तेवढं त्वचेने काम करतो, ते तुरेने काम करतो आणि हा भाईचारा कायम राहील. या सर्व लोकांना बरोबर घेऊन जायची आणि ह्या सर्व लोकांना बरोबर घेऊन पुढे संपूर्ण या तालुक्याचा विकास करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आणि आम्ही 100% आम्ही सगळी मंडळी, आमचे सर्व सहकारी असतील, आम्ही सगळी मंडळी तुमच्या आदेशाचं पालन करू, एवढंच सांगतो. मुस्लिम समाजाचे नेते आमचे सन्मित्र आदरणीय सादिकभाई अबूभाई आतार दारूवाले अशी त्यांची ओळख आहे आणि समाजामध्ये खूप चांगलं काम करतात. त्यांनी सारखा फॉलोअप दिला की दादा साहेबांपर्यंत हा निरोप द्या आणि तो निरोप ॲक्च्युली त्यांना दिला आणि ही सगळी मंडळी खाली आली. सादिकभाई आणि माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना ज्यांनी ज्यांनी या सर्व प्रक्रियेमध्ये खरं त्या कुटुंबाच्या मागं उभं केलं, धन्यवाद देतो.
एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या गरिबाची मदत केली. दिलेल्या शब्दाप्रमाणे साहेबांनी पाळला, त्याबद्दल साहेबांचे हार्दिक अभिनंदन.
मुलगा आणि मुलीचं नाव
हा, अफान मोहम्मद अफसर इनामदार आणि रिफत मोहम्मद अफसर इनामदार.
दोन्ही तुमची मुलं होती का?
हा, दोन्ही माझी मुलं होती.
बहीण भाऊ.
हा, बहीण भाऊ.
जी ज्यावेळेस ती घटना झाली त्यावेळेस शिंदेसाहेब स्वतः इथं आले होते?
हो, स्वतः इकडे आले होते भेटायला.
कालच्या सभेमध्ये तुम्ही त्यांना भेटायला गेले होते का निवेदन द्यायला?
हो, ओतूरला साहेबांची सभा होती ना, तर मी त्यांना सभेत भेटायला गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली.
मग काल तुम्ही चर्चा केली, आज तुमच्या घरापर्यंत मदत पोहोचते, काय भावना आहेत तुमच्या?
नाही, शरददादाच्या माध्यमातून हे काम झालं आहे, त्यामुळे मी शरददादा पण हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो.
उपमुख्यमंत्री साहेब स्वतः आता व्हिडिओ कॉलवरती बोलले, तुमच्या वडिलांशी बोललेत आणि अजूनही काही मदत लागली तर आम्ही करू, इतकं मोठी भावना त्यांनी दाखवली, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आता कसं आहे, साहेबांच्या इच्छेप्रमाणे जे साहेबांनी दिले त्याच्याबद्दल माझं हार्दिक अभिनंदन, आभार.